गणा गेलता नाही शेतात?
हा बोला की. आता झालो जाऊन.
काय लागा किती खोटं बोलते.
अरे आता काय खरं झालं तर.
अरे पाणी लागा त्या नद्या वरण एवढं म, ह्याच्या एवढं गळ्याला लागतंय पाणी आणि तू गेलता म्हणून सांगतोय तू.
आम्ही तिकडून उदनवाडीहून गेलतो करंडवाडीला असं.
खरं तर गेलतास का?
अरे खरंच गेलतो तर राव, विश्वासच नाही तिथे जायला. काय अवघड आहे तुम्हीच राव. आठ दिवस झालं गेला नाही आणि तुम्ही माझी माप काढायला वे.
तू काय माझी माप लागला काय काढायला? मी तुझा मोठा भाव आहे.
नाही हो. बर नाही, मी कशाला माप काढू तुमची राव.
हं, ते सांगितलं तुला.
माप
तू दिसते.
अरे इथे एक मामा आहे. मामा हा बघा, तुम्हाला शेवटचं निर्वाणीचं सांगतोय, पुन्हा पुन्हा मी सांगत बसायला मी काही येडा नाही.
ओ हम्म, बर.
तुमची पोरगी रोज सकाळ संध्याकाळी बारा आणि एक वाजता झोपत्या, सारखी मोबाईल अशी बोट बसत्या आणि सकाळी उठत्या दहा वाजता.
हम्म, हम्म, हम्म,
मी ऑफिसला जाणार कसं मला तेवढं सांगा. मी आता शेवटचं सांगतो तुम्हाला, तुम्ही तुमच्या पोरीला समजावून सांगा.
बर.
जर नाही ऐकलं तर मी पोरगी तुमच्या घरी आणून सोडणार आहे.
हम्म,
ते तुमचं तुम्हाला काय पुन्हा करायचं ते करा, मला काय सांगू नका तुम्ही.
बर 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 ठीक ठीक.
तुमचं.
कुठलं जावाय बिवाय
मग ते असं का म्हणतो तू?
आ ते काय बोलते, डोक्यावर झालाय परिणाम, त्याचं लगीन झालं नाही.
होय काय सांगता?
हा आणि ते कोण कोण गाठ पडेल त्याला ती मामान अं, ही स मग सांगत बसते सारखं असं.
काय ते जायला अवघडच आहे की राव मग.
मग काय नवीन आहे.
हे काय म्हणाय नवीनच. हा
अहो लय नमुना आहे ते इथं.
मी म्हणतोय राव ते तुमचं खरंच जावं. मी म्हणलं तुमचं पुरी तुम्हाला पोरगी आहे
आ, थोड थोड्या वेळानं काय करायचं, एक चक्कर मारायची.
का? हा हा
दुसरं कोणाला तर प- हे असंच बोलत बसलेलं असते.
काय सांगताय?
होय.
आयला बघायला लागतंय मग आता गाडी का.
हम्म.
मामा
हां,
तुम्हाला एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, चार वेळा सांगितलं, आता पाच वेळा शेवटचं सांगतो.
काय चालेल
तुमची पोरगी माझं काय काम ऐकत नाही. पाणी दे म्हटलं मला म्हणत्या घे उठून, चहा कर म्हटलं का म्हणत्या ज करून पेजा.
मग?
आता शेवटचं सांगतोय, समजावून सांगा. जर नाही ऐकलं तर मी पोरगी तुमच्या घरी आणून सोडणार आहे.
बर बर बर.
हा ते तुमचं तुम्ही बघा, तुम्ही पोरगी नाही बघा, आणि पुन्हा मला म्हणू नका आणि काय सांगू नका, सांगतो तुम्हाला.
लगा अरे
आणि ही मामा कुठलं नवीन आल्या तर कुठं आल्यात मामा?
आव ह्यातलं जायचं ना कुठलं नवीन कुठलं? हा
अहो हे कोण होतं जावय?
आई असंच आहे.
हा ते मगाशी बी मी बघितलं राव ते. आयला अवघडच आहे की.
आई ज्याला बघील त्याला मामा म्हणते, ही असला जावा असतो.
आयला मग असं का करते ती अडकत?
जरा थोडस सटीकच दिसतंय.
होय राव, मगाशी बी म्हणत होत राव ते अमोल दादाला म्हणत होतं
मग काय अण्णा लय निवांत बसलाय?
निवांत आहे. अरे ती गा- ती गावातलं ती हे काय अं, येते सारखं म्हणते, अं, मामा मामाच म्हणते ना, ते लग्न जमलं नाही काय नाही, उगाचच का नाही अं, समजावं पोरीला, हे काय भा- भानगड काय?
आता अण्णा कसं झालं तुम्हाला सांगू का, जगात एक दोन तीन गोष्टी आहेत त्या, ते कोणाला समजावून कळत नाही त्या आणि समजावून सांगून ऐकत नाही.
हा हा हा
एक पहिली गोष्ट मुंगीला लिपस्टिक लावणं, दुसरं हत्तीला मांडीवर घ्यायचं आणि तिसरं जावायला समजावून सांगायचं.
हा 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 ही अं, अवघड अवघड जागा आहे ती जा जावायला सांगायचं म्हणजे.
पोरीला तर आपण लाडान सांभाळायला असते, तिला काय सांगू शकत नाही आणि जावायला ते पसंत पडत नाही.
नाही, बरोबर आहे. हा.
मग आता काय करायचं कोणी सांगा आता.
जावाई
त्यामुळं जावायचं म्हणणं तुझंच खरं आहे बा म्हणायचं, विषय सोडून द्यायचा.
जावायची जातच अशी असत्या, विलाज नाही त्याला.
<clears throat> मग आता काय करायचं? हम्म चालतंय.